तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, बिग बॉस प्रेक्षकांसाठी सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे. काल अरबाज पटेल या व्यक्तीला घराच्या बाहेर काढण्यात आलं. तो बाहेर पडलेला आहे आणि त्यात घरात त्याच्या जाण्याने निक्कीसाठी सर्वात जास्त महापूर आलेला आहे. ती ढसाढसा रडली आणि पूर्ण गाव गोळा केला तिनं रडून. तिथं खूप रडली, तिथं त्याच्या आठवणीचा उजाळा देत बरीच रडली ते. मग त्यात ते काय आता आठवणी देऊन जाऊ बा याला म्हणून खूप ढसाढसा रडली ते. रडून रडून तिथं पूर्ण आसवांचा बोर आणला तिथं बिग बॉसच्या घरामध्ये. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट बोलायची होती की बिग बॉसनी अत्यंत उशिरापणे अरबाज पटेलला वाचवून घराच्या बाहेर काढलेला आहे. हे नक्कीच प्रेक्षक लोक देखील विसरणार नाहीत, हे तेवढंच खरं. कारण की याच अगोदर तर निक्की किंवा अरबाज दोनपैकी एक जण घराच्या बाहेर पडायला होता. शक्यतो या बिग बॉसच्या कारणांमुळेच बाहेर पडू शकलेला नाही आहे. त्याच्या चुका लपवण्यामध्ये बिग बॉसच्याच टीमचा पूर्णपणे हात आहे असं मला वाटतंय. कारण की एवढ्या कमी वोटिंग असून देखील या लोकांची वागणूक असून देखील हे लोक वाचतात तरी कसे. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो देखील होतं, परंतु प्रेक्षकांचं त्या व्हिडिओवर मला फारसं प्रेम बघायला दिसलेलं मिळालं नाही. कारण की प्रेक्षकांना त्या मला वाटते कदाचित बाजू कळल्या की नाही कळल्या माझ्या बोलण्याने, परंतु मी नक्कीच बऱ्याच जणांचा व्हिडिओतले मी कमेंट वाचत असतो, त्यावरून तर मला नक्कीच ते कळलेलं आहे की यांना वाचवण्यात बिग बॉसच्या टीमचा पूर्णपणे सपोर्ट आहे, त्यामुळेच हे दोघं वाचतात. आणि काल तर जाहीरपणेच बिग बॉसच्या घरातल्या बऱ्याचशा मंडळींनी ही गोष्ट म्हणलेली देखील आहे की विशेष करता DP सरांनी ती काल गोष्ट म्हणलेलीच आहे की निक्कीमध्ये तिच्या वागणुकीमध्ये असा कुठलाही गेम किंवा चांगुलपणा मला दिसलेला नाही की ते या घरात चांगली व्यक्ती आहे बा म्हणून. तिच्या वागण्यात सुधारणा करायला हवी अशी ती काल बोलली देखील. थोडं वेगळ्या पद्धतीने समजवत आहे, ते बोललेच वेगळे, परंतु मी वेगळ्या पद्धतीने थोडा समजवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आहे. तिच्या वागणुकीत नक्कीच सुधारणा व्हायला हवी होती, परंतु ते केवळ तिच्या जिद्दीने चूकला चूक मान्य करायची तिची म्हणजे हे आहे, ते महत्त्व देते तिच्या गोष्टीला, परंतु समोरच्या व्यक्तीला काय वाटतं याच्याशी त्याचं काही घेणंदेणं नाही. तिचं स्पष्ट म्हणणं आहे की मी जे बोलीन ते होईल घरात. तर अरबाज पटेलला तर ती तर आपल्या बैलासारखाच नाचवत होती घरातल्या घरात, आणि तो तिचा बैलच आहे, सगळ्यांनी देखील पाहिलं आहे, त्यात काही अपवाद नाही.
पण ते तुमचं गुलूर गुलूर आता थोडा वेळ काही ना काही बाहेर थांबेल, हे एवढं मात्र बरं झालं. बऱ्याच प्रेक्षकांना त्याचा त्रास होता, आता थोडा कमी झाला. पण बिग बॉसने लई उशिरा मात्र यांना काढलेलं आहे. याच अगोदर यांना काढलं असतं किती वेळ झालं असतं. आणि राहिली आता निक्की तंबूच्या बाबतीत बोलायचं तर निक्कीसाठी मला तर वाटतं एक वाईल्ड कार्ड वुमन म्हणून एक घरात नक्कीच पाठवायला पाहिजे होती आर्या जाधव किंवा मग राखी सावंत यांना. कारण की मला असं वाटते त्यांच्या थोडी लेवलची एक विशेष महत्त्वाची व्यक्ती म्हणून मला असं वाटते की नक्कीच या दोघींपैकी एकांना घरात पाठवायला हवं आहे. पण बिग बॉसमध्ये हिंमत नाही आहे की यांना ते घरात पाठवावं म्हणून. यांना फक्त चुकींचा लोकांना नक्की सपोर्ट करता येतो आणि चुका लपवण्यामध्ये यांचा पूर्णपणे सहभाग असतो. जर हिंमत असेल ना तर नक्कीच बिग बॉस आर्या किंवा राखी सावंत यांना नक्कीच घरात पाठवतील. निक्कीला व्यवस्थितपणे उत्तर देण्यासाठी, कारण की या दोनचपैकी व्यक्ती अशी आहेत की जे निक्कीला व्यवस्थितपणे उत्तर देऊ शकतात. कारण की निक्की माहीत आहे, बऱ्याच लोकांनी बघितलेली की ती फार उद्धट मुलगी आहे म्हणून बऱ्याच जणांपैकी घरातल्या देखील लोकांनी म्हटलेलं आहे की निक्की किती चांगली आहे म्हणून. हे माझं सांगण्याचं काम नाही, बऱ्याच जणांना माहीत आहे, बऱ्याच प्रेक्षकांना माहीत आहे आणि बऱ्याच लोकांना माहिती देखील झालं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर बातमी पसरली आहे. त्यात आर्या जाधवने तिच्या कानाखाली मारलेली तर ते पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक लोकांना बघितलेली आहे. तिच्या कानाखाली काढलेला आवाज हा प्रत्येकाच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, गावापासून तर शहरापर्यंत प्रत्येकाच्या घरात पोहोचलेली आहे ही गोष्ट. पण त्यात मला तर काही वाईट वाटत नाही. ती ना मारून म्हणजे खूप मोठं काम केलं बा म्हणून. आता बऱ्याच लोकांनी म्हटलेलं देखील आहे की तिनं मारून म्हणजे काय खूप मोठं काम केलं का. अरे पण सहन करणार देखील किती दिवस सहन करणार, त्याला देखील एक मर्यादा असते. हां, तिचा संयम सुटलेलं त्याच्यामध्ये तिनं चूक देखील मान्य केली, पण निक्कीने चूक मान्य केली नाही हेही लक्षात ठेवा. निक्कीच्यामध्ये दम असताना तर तिनं नक्की ही गोष्ट मान्य केली असती, पण निक्कीमध्ये दम नाही त्या गोष्टीचा की माझ्या हातून चूक झाली, मी ते मान्य करतो. पण आर्या जाधवने तिची चूक मान्य केली. ती बोलली देखील, माझ्या हाताने न कळता चुकून तो हात मी निक्कीवर उचलल्या गेल्या, त्याची मी माफी देखील मागताय. पण तिनं स्वतःसाठी हे देखील नाही म्हटलेलं आहे की मला एकदा संधी द्या मला या घरात राहण्यासाठी. ती हे देखील नाही बोलली, कारण की तिला माहिती होतं माझ्या हाताने चूक झाली आहे म्हणून. तेव्हाच ती बिग बॉसच्या एका शब्दावर केवळ ते घराच्या बाहेर पडलेली. दुसरी असती तर विनवण्या तरी केल्या असत्या, परंतु तिनं नाही केल्या. तिला माहीत आहे तिच्या चुकांची जाणीव. परंतु निक्कीला तर लाजसुद्धा छोटा शब्द आहे तिच्यासाठी.
तिला काहीच नाही आहे. नाही, पण ही गोष्ट खूप बरी झाली, खूप बरी वाटली की अरबाज पटेल बाहेर पडला. आता बघूया पुढच्या वेळेत निकीला घराबाहेर काढण्यामध्ये हिंमत आहे का नाही तर बिग बॉसमध्ये. मी यासाठी एक गोष्ट बोलत आहे कारण की प्रत्येक मीच नाही, प्रत्येक नेटकरी लोक संतापले आणि यांना ती गोष्ट हे लोक अवॉइड करताय, नजरअंदाज करताय. या लोकांचा चुका, हे लोक किती चुकले त्या बिग बॉसच्या घरात, नाही चुका लपवण्यामध्ये काय काय मिळतं तुम्हाला? यापेक्षा मग तो शोच बंद करायला हवा. हे मी नाही, प्रत्येक जण बोललेले आहेत व्हिडिओच्या माध्यमातून, माझ्याच बोलण्यानं काही नाही आहे. तुम्हाला वाईट वाटलं असेल तर 2 पोळ्या जास्तीच्या खाऊन घ्यावा, काही अडचण नाही मला, परंतु जे सत्यता आहे त्याला लपवता येणार नाही, हे तेवढंच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच बोलायचं होतं. आणि मित्रांनो, व्हिडिओला पूर्णपणे बघत चला, तुमचा सपोर्ट असू द्या, तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही. व्हिडिओला माझ्या पूर्णपणे सपोर्ट असू द्या एवढंच मी नम्रपणे म्हणेन. तुम्हाला आवडल्यास चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नक्कीच करून द्या मित्रांनो. बरेच जण माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत, सबस्क्राईब नक्कीच करा मी मित्रांनो आवर्जून. आणि व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून.